नमस्कार, ignite_academyच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज 8 फेब्रुवारी 2024 Jilha Nyayalay Bharti शिपाई हमाल या पदाचा पेपर आता झाला आहे. विद्यार्थी बाहेर येत आहेत, आपण जाणून घेऊया त्यांना पेपर कसा गेला आहे. सर नमस्कार, काय नाव आपलं?
आकाश खिल्लारे.
सर कसा होता पेपर आजचा?
पेपर बरा होता, एवढा पण काय हे नव्हता, म्हणजे ठीकठाक होता.
मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, GS कसं होतं?
व्यवस्थित होतं ते.
व्यवस्थित होतं. तुम्हाला कसा गेला पेपर?
मला तर चांगलाच गेला.
चांगला गेला आहे पेपर.
हा.
वेळ पुरला तुम्हाला?
हा वेळ पुरला ना.
पेपर सोपा, अवघड की मीडियम स्वरूपाचा?
मीडियम स्वरूपाचा.
मीडियम स्वरूपाचा होता.
हा.
बरं, धन्यवाद सर. सर नमस्कार, या इकडे. काय नाव तुमचं?
निरंजन.
कसा गेला पेपर?
सोप्पा होता, एवढा मिडियम होता, एवढा पण अवघड नव्हता आणि एवढा पण सोपा नव्हता.
बरं बरं बरं. इंग्लिश मराठी कसं होतं?
इंग्लिश थोडंसं अवघड होतं, मराठी सोपं होतं.
बरं बरं. GSचे प्रश्न कसे होते?
GSचे पण सोपे होते प्रश्न, एवढं काय अवघड नव्हते, सोपे होते प्रश्न.
एवढे अवघड नव्हते पेपर.
हां, पेपर
बरं, एकंदरीत पेपरचं स्वरूप कसं होतं?
स्वरूप मिडियम होतं, एवढं काय हार्ड नव्हता पेपर.
मध्ये पेपर व्यवस्थित घेताय, पारदर्शकता आहे सगळी?
हो, आहे आहे, पारदर्शकता आहे चांगलं.
धन्यवाद सर.
चालेल.
काय नाव आपलं मित्रा?
ऋषिकेश केसरे.
ऋषिकेश, कसा होता पेपर आजचा?
पेपर चांगला होता, काही क्वेश्चन थोडे 5-6 हार्ड होते थोडे, पण बरा गेला पेपर मला.
बरं बरं. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण स्वरूप कसं होतं?
इंग्रजीचे क्वेश्चन व्याकरणचे होते फार आणि व्याकरणचे कमी होते, मराठी व्याकरणचे कमी होते, इंग्लिशचे जास्त होते.
बरं
ते सोपे होते तरी, फक्त आर्टिकल वगैरे द्यायचे होते बस, ते सोडले.
बरं. म्हणजे सर्वसाधारण विद्यार्थ्याला पेपर सोडवता येऊ शकतो असा पेपर होता.
हो, येऊ शकतो.
बरं. आणि बाकी इतिहास, भूगोल ते GSचे प्रश्न कसे होते?
हा, 10 मार्क सामान्य ज्ञानचे 20 मार्क आणि 10 मार्काचे आपले आपले नॉलेजचे इंग्लिश हा ग्रामर वगैरे त्याचे असते बस.
बरं बरं. सामान्य ज्ञानच्या प्रश्नांचं स्वरूप अवघड होतं की सोपं होतं?
सामान्य ज्ञानचं एवढं ठीकठाक मीडियम होतं, फक्त अभ्यासावर डिपेंड आहे.
बरं बरं. एकंदरीत पेपरचं स्वरूप कसं, अवघड, मध्यम की सोपा?
मीडियम म्हणू शकतो. काही प्रश्न थोडे 4-5 मला एवढे हार्ड वाटले माझ्या रिस्पॉन्स त्याच्याने.
बरं बरं बरं. ठीक आहे, धन्यवाद सर.
Thank you.
ताई नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव प्रतिभा गिरी.
प्रतिभा मॅडम, पेपर देऊन आलाय तुम्ही आता, कसा वाटला पेपर?
पेपर बरा होता.
बरा होता.
हो.
मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण?
मराठी सोपं होतं, इंग्रजी बरं होतं आणि GKचं थोडंसं म्हणजे मध्यमच होतं, एवढं काही सोपं वगैरे काही नव्हतं एवढं.
बरं, म्हणजे एकंदरीत पेपर मध्यम होतं.
मध्यमच होता, मध्यम. हां.
बरं, प्रश्नांचं स्वरूप मध्यम होतं. पेपर सोडवायला वेळ पुरला तुम्हाला?
हो.
किती प्रश्न सोडवले?
30.
सगळे सोडवले.
हो.
बरं, मग अवघड काय वाटलं तुम्हाला?
अवघड आपलं हे जनरल नॉलेजच.
जनरल नॉलेज.
हां.
मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण सोपं होतं.
मराठी सोपं होतं, मराठीचे पाचचे क्वेश्चन सोपे होते.
बरं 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 बरं. म्हणजे जास्त डिटेलमध्ये नाही विचारते.
नाही नाही, फक्त असं समानार्थी आणि वाक्यात प्रयोग करायचं एवढंच, बाकी काही नाही.
बरं, thank you madam.
हो, thank you.
आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थी मित्र आहेत. सर नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव कार्तिक बाळू बोचरे, मी संभाजीनगरहून आलो आहे पेपर.
छत्रपती संभाजीनगरवरून तुम्ही नाशिकला पेपरला आलात, काय वाटतं, कसा होता आजचा पेपर?
हो सर, पेपर मस्त होता. म्हणजे काय माहिती आहे का, बेसिक बेसिक क्वेश्चन आहे जवळपास.
हां,
फक्त 3-4 क्वेश्चन असे जे ते म्हणजे कन्फ्यूज करता माणसाला थोडं.
बरं बरं
म्हणजे येत नाही असं नाही, पण कन्फ्यूज होतो माणूस त्याच्यात थोडं. आणि प्रत्येक टॉपिकवरून त्यांनी एक एक दोन दोन प्रश्न विचारलेले. प्राचीन इतिहास, परत आपले वेद वगैरे हे ते, आणि करंट अफेअर आहे. करंट अफेअरमध्ये म्हणजे अर्जुन पुरस्कार 2023चा कोणाला मिळाला, परत
वर्ल्ड कप, पहिला वर्ल्ड कप विचारला होता.
हां, पहिला जो वर्ल्ड कप आहे आपला, तो वर्ल्ड कप कोणी जिंकला समजा, असे प्रश्न होते. आणि विज्ञानमध्ये म्हणजे आपले जे व्हिटॅमिन आहे, म्हणजे कोणत्या व्हिटॅमिनमुळे कमतरतेमुळे कोणता रोग होतो, असे प्रश्न होते. आणि
मग एकंदरीत शिपाई हमाल इयत्ता सातवीच्या बेसवरती पेपर आहे, त्या मानाने पेपरचं स्वरूप अवघड होतं की सोपं होतं की मीडियम स्वरूपाचं होतं?
पेपरचं स्वरूप तसं म्हणलं तर सर सोपंच होतं, कारण आपण जे म्हणजे पहिले ते सातवीमध्ये जे आपण शिकलो त्याच्यातले जवळपास बरेच, फक्त आता हे करंट अफेअर आणि ते हे त्यांनी समजा मिक्स केलेलं होतं त्याच्यात. बाकी पेपरचं स्वरूप चांगलं होतं.
आजच्या पेपरमध्ये तुम्हाला सोपं काय वाटलं आणि थोडंसं अवघड काय वाटलं?
सोपं सर्व, म्हणजे काही डेट अशा होत्या का त्या कन्फ्यूज करणार होत्या. आता भगतसिंगांनी जेव्हा बॉम्ब अटॅक केला, म्हणजे अशा डेट होत्या त्या कन्फ्यूज करणार होत्या, त्यामुळे थोडं विद्यार्थी कन्फ्यूज होतो.
बरं, एकंदरीत पेपरचं स्वरूप कसं होतं? सोपं, अवघड की मध्यम?
पेपर म्हणजे मध्यम लेवलचा होता, म्हणजे जास्त अवघड पण नव्हता आणि एवढा सोपा पण नव्हता, म्हणजे विचार करून सोडवण्यासारखा होता.
बरं, येस, thank you sir, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा इग्नाईटकडून.
हां.
येस, एक विद्यार्थी मित्र आहेत. सर नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी कृष्णा अशोक पवार.
सर कुठून आलाय तुम्ही?
मी छत्रपती संभाजीनगर.
शिपाई हमालचा पेपर झाला, काय वाटतं, कसा होता आजचा पेपर?
पेपर थोडासा टफ होता, पण जर तुम्ही सातवीच्या लेवलवर एक्झाम ठेवताय तर त्या लेवलचे क्वेश्चन पण पाहिजे. जर सातवीच्या लेवलवर तुम्ही एक्झाम ठेवताय आणि 12वी ग्रामर इतिहासाचे तुम्ही प्रश्न ठेवताय तर तो सातवी पास पेपर कसा देणार आणि कसा लिहिणार, तो क्वेश्चन कोणता टिक करणार? ॲटलिस्ट त्याला तो क्वेश्चन तरी कळायला पाहिजे. तुम्ही सातवीच्या बेसवर एक्झाम ठेवताय तर त्या लेवलचे क्वेश्चनही ठेवा. माझी एवढी तुम्हाला विनंती आहे. जर एक तर तसं नसेल तर मग तुम्ही त्याची मर्यादा वाढवा.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की इयत्ता सातवीच्या मानाने पेपरचं स्वरूप अवघड होतं?
हो, खूप वैयक्तिक माझं मत आहे की तो पेपर त्या म्हणजे त्या बेसवर ठेवला तर त्याच्यापेक्षा खूप कठीण होता.
बरं, एकंदरीत तुम्हाला कसा गेला पेपर आणि किती प्रश्न सोडवले?
मी 30 अटेम्प्ट केला, त्याला निगेटिव्ह मार्किंग नाही, त्याच्यामुळे मी पूर्ण अटेम्प्ट केला आहे.
तुम्हाला सोपा गेला पेपर की अवघड गेला?
थोडासा अवघड गेला, कारण एवढं जेव्हा अभ्यास केला त्याच्यावरती जास्त क्वेश्चन नाही आले, तो दुसरेच जास्त क्वेश्चन आलेले.
साधारणतः चालू घडामोडीचे वगैरे प्रश्न होते?
हो, चालू घडामोडीचे पण होते.
बरं, धन्यवाद सर.
Welcome sir.